वार्तांकन रोकठोक बातमी तोतया तो आय पी एस अधिकाऱ्याला सातारा पोलिसांनी घातल्या बेड्या नोकरीला लावतो म्हणून युवकांना लाखो रुपयांना घातला गंडा सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील आय पी एस अधिकारी असल्याचं सांगून शासकीय नोकरी लावण्याच्या अमिषंगानं बेरोजगार युवकांना तब्बल नव्वद लाखांचा गंडा घालणाऱ्या गंडा गंडा तोतया तो अधिकाऱ्यास कराड शहर पोलिसांनी सापळा रचून अटक केली श्रीकांत विलास पवार वेवर्ष छत्तीस मूळ राहणार श्रीपूर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर मात्र सध्या राहणार वसाहत असं अटक झालेल्याचं नाव आहे त्याच्या विरोधात तब्बल तेरा तक्रारी दाखल आहेत त्याच्यावर दोन हजार पंधरा फसवणुकीचा पुणे जिल्ह्यात गुन्हा दाखल आहे सोलापूर व सांगली जिल्ह्यातील बेरोजगार युवकांना देखील फसवल्याच्या तक्रारी पोलिसांकडे आल्या आहेत कराड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार श्रीकांत पवार हा लोकांना आय पी एस सी बी आय आय बी खात्याचा अधिकारी असल्याचं सांगून फसवणूक करत असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर पोलीस निरीक्षक राम तहसीलदार यांना मिळाली होती त्यानुसार त्यांच्यावर पंधरा दिवसापासून पोलिसांनी वॉच ठेवून अखेर त्याला कोयनावसा तेथून अटक केली यावेळी त्याच्याकडे चौकशी केली त्यावेळी त्यानं उडवीची उत्तरं दिली त्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देता आली नाहीत मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्यानंतर त्यानं आपण तोतया तो अधिकारी असल्याचं सांगत फसवणुकीची कबुली दिली पोलिसांकडे त्यापूर्वीच तक्रारी दाखल होत्या त्यावरून त्याच्यावर तब्बल नव्वद लाखांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला त्याच्याकडील अलिशान इनोव्हा कार त्याच्याकडील कागदपत्र लाल दिवा असं साहित्य पोलिसांनी जप्त केलंय कराड शहर परिसरातील तेरा बेरोजगार युवकांची तब्बल नव्वद लाखांची त्यानं फसवणूक केल्याचं कबूल केलंय त्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय एवढंच नव्हे तर पवारवर पुणे जिल्ह्यातील कोरेगाव पार्क परिसरातील बेरोजगार युवकांना लाखोंचा गंडा घातलाय त्याबाबत कोरेगाव पोलीस ठाण्यातही दोन हजार पंधरा मध्ये सरकारी अधिकारी असल्याचं भासवून फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल असल्याची माहिती समोर येते त्यातही अनेक युवकांची त्यानं फसवणूक केली आहे सातारा जिल्ह्यातील अन्न तालुक्यातही त्यांना फसवणूक केली असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे याबाबत कराड पोलीस अधिक तपास करत आहेत श्रीकांत विलास पवार राहणार कोयना हा इसम स्वतः आय सी आय पी एस अधिकारी आहे असं भासून तो फिरतो आणि लोकांना सांगतो की मी आय बीमध्ये आहे आणि माझी तो कोल्हापूरमध्ये नियुक्ती झालेली आहे आणि त्यांना तो पिस्टल दाखवतोय वगैरे अशा प्रकारची माहिती आम्हाला वीस एक दिवसापूर्वी वरिष्ठांकडून मिळाली होती एज्युबे साहेबांकडे आणि ते आम्ही फॉलो करत होतो आणि वीस दिवसापासून आम्ही ह्या तपासावर म्हणजे खरोखरच आय पी एस अधिकारी आहेत आम्ही ते आम्हाला ट्रेसआउट होत नव्हते आणि काल आम्हाला हे कोयना वसाह या ठिकाणी श्रीकांत विलास पवार नावाचे हे रस्ता माझा निवडून आले हे राहणारे मोर्चे जतचे आहेत सांगली जिल्ह्यामध्ये आहेत आणि आहे, त्यांच्या घरचे आम्ही सगळी सगळे ते त्यांनी जडप घेतल्यानंतर त्यांच्याकडे काही आय पी एस अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र असेल त्यांचे डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे असेल केन कॉपी ड्रेस आयकास त्याच्यामध्ये बरेचसे असे लेटर्स शासकीय लेटर्स नियुक्तीचे लेटर्स असे सगळे आम्हाला ते निवडून आले त्याचप्रमाणे त्याची गाडी गाडीवर असलेला आंबर दिवा त्यानंतर त्यानंतर ते इतर आणि परत आम्ही चौकशी केल्यानंतर आम्हाला असं समजलं की हे आय पी एस अधिकारी असे भासून लोकांना माझे वरिष्ठ अधिकाऱ्याची आय पी एस अधिकारी आम्ही संबंध राहिलं मंत्रालयामध्ये माझे संबंध आहे आय एस ऑफिसर माझे संबंध आहे त्याच्यामुळे वन खात्यामध्ये पोलीस खात्यामध्ये कुठल्याही बालका विभागामध्ये क्लासच्या बरोबर मी नोकऱ्या देतो असं म्हणून बऱ्याचशा लोकांवर फसवलेलं आहे त्याच्यामध्ये प्रवण रमेश जगताप नावाच्या आणि जवळजवळ चाळीस लाख रुपये दोन स्नांना नोकरी लावण्यासाठी त्यांनी दिले म्हणजे एकाकडे एकाला पोलीस खात्यामध्ये आणि एकाला वन वन खात्यामध्ये लावतो म्हणून सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे काही काही लोकांना शेअर्स मार्केटमध्ये तुम्हाला मी पैसे गुंतवून तुम्हाला भरपूर तुम्हाला व्याज देतो अशा प्रकारचे सुद्धा त्यांनी माहिती सांगून त्यांनी पैसे उकळलेले असे लोकांना नोकरी लावतो असं सांगून आणि मी स्वतः आय पी एस अधिकारी आहे अशा प्रकारची बतावणी करून त्यांनी जवळजवळ म्हणजे फिर्यादी आणि इतर दहा त्या लोकांकडून ऐंशी लाख रुपये त्यांनी गोळा केल्याची माहिती प्राथमिक दृष्ट्या मिळते अजूनसुद्धा आमच्याकडे फोन बरेचसे येत आहेत की त्यांनी जत जत सांगलीमधील जत तालुक्यामध्ये सांगोलामध्ये अशा प्रकारचे लोकांकडून त्यांनी पैसे घेऊन म्हणजे मी आय पी एस अधिकारी आहे आणि त्याचा बतावणी करून लोकांना विश्वास संपादन करून गव्हर्मेंट खात्यामध्ये तुम्हाला नोकरी मिळून देतो असे सांगून त्यांनी पैसे गोळा करण्याच्या अजून बऱ्याचशा कंप्लेंट आमच्याकडे येत आहेत नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकारची बतावणी करून बरेचसे लोक पैसे उकळण्याचा प्रयत्न करत आहेत तर अशा कुठल्याही शासकीय नोकरीसाठी कुणालाही कुठेही पैसे द्यावे लागत नाही आणि स्पर्धात्मक परीक्षेतनच ह्या प्रकारच्या सगळ्या पोस्ट मिळत असतात आणि कुठल्याही प्रकारचं आमिषाला आणि कुठल्याही प्रकारची नोकरी ही मिळते म्हणून तुम्ही पैसे गुंतवू नका असं पोलिसांचं आव्हान आहे इस्मावर पुणे ते कोरेगाव पार्क ठिकाणी सुद्धा एक मागच्या वर्षी दोन हजार पंधराला ला गुन्हा दाखल आहे हा हॅबिचर आहे आणि त्याला आम्ही अटक केलेला आहे त्याला आज कोर्टामध्ये हजर ठेवत आहोत महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा